विसरवाडी नजीक ऊसाने भरलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला कारची धडक, महिला गंभीर जखमी. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर विसरवाडी गावातील उड्डाण पुलाजवळ रात्री आठच्या सुमारास भीषण अपघात झालाय. रिफ्लेक्टर नसलेल्या ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीला स्विफ्ट कारची मागून धडक. अपघातात स्विफ्ट कारमधील महिला गंभीर जखमी असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे, तर महिलेचे पती हे किरकोळ जखमी आहेत. विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दोघांवर उपचार सुरू आहेत. प्रत्यक्षदर्शींकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी धुळे येथून कामरेज गुजरात या गावी आपल्या स्विफ्ट कार क्रमांक जी जे एकोणावीस ए एम बहात्तर पंच्याऐंशीने चंदुलाल वसंत सोनवणे आणि त्यांच्या पत्नी भारतीबाई चंदुलाल सोनवणे हे दोघंही जात असताना धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर विसरवाडी गावानजीक उड्डाण पुलाजवळ रात्री आठच्या सुमारास रिफ्लेक्टर नसलेल्या ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीला स्विफ्ट कारची जबर धडक झाली. या अपघातात कारमधील भारतीबाई सोनवणे या महिला गंभीर जखमी झाल्या आहेत, तर त्यांचे पती चंदुलाल सोनवणे हे किरकोळ जखमी झाले आहेत. दोघांना जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानतर्फे मोफत रुग्णवाहिकेच्या माध्यमातून विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. महिलेची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात येत आहे. घटनास्थळी विसरवाडी पोलिसांनी धाव घेतली, तसेच महामार्गावरील वाहतूक सुरळीत केली. Bureau report, Navapur Express News, Visarwadi.